स्क्रीनवर आत्ता जी सुंदर अशी दृश्य बघतोय ती दृश्य आहे करमाळा शहरामधनं प्रभू श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ayodhya या इथं अक्षदा मंगल कलश Shobha Yatra जाण्यासाठी निघाली आहे आणि या शोभायात्रेचं आयोजन करमाळ्यामध्ये करण्यात आलेलं आहे. दुपारी 4 वाजता किल्ला वेश येथील मारुती मंदिरापासून या यात्रेची सुरुवात करण्यात आली, ज्याचे आपण दृश्य बघताय. करमाळा शहरातून प्रमुख मार्गावरून कलश यात्रा काढण्यात आलेली होती, ज्याचे दृश्य आपण बघताय. या कलश यात्रेमध्ये महिलांनी भगव्या साड्या परिधान केलेल्या आहेत, तर पुरुषांनी नेहरू शर्ट, विजार व टोपी ही परिधान केलेली आपल्याला दिसत आहे. या यात्रेमध्ये महिलांची उपस्थिती लक्षणीय होती आणि ही यात्रा अयोध्येपर्यंत जाणार आहे. करमाळ्यातून ही यात्रा 19/12/2023 रोजी निघालेली आहे. मित्रांनो, आमचं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडला तर कृपया शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.